महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठे. महाराष्ट्र हे भारतातील एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या संपन्न राज्य आहे, जिथे विविध धार्मिक स्थळांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या धार्मिक स्थळांमध्ये साडेतीन शक्तिपीठे एक महत्त्वाचे स्थान धरून आहेत. देवीची या शक्तिपीठांमधील विविध रूपे भक्तांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू मानली जातात. ही स्थळे केवळ धार्मिक विश्वासाचे केंद्रे नसून एक आध्यात्मिक अनुभव देणारी ठिकाणे आहेत. साडेतीन शक्तिपीठांचा इतिहास आपल्याला देवीच्या शक्तीचे दर्शन घडवतो. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला समृद्धीची देवी मानले जाते. तुळजापूरच्या तुळजाभवानीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानले जाते. माहूरच्या रेणुका देवी जगदंबा आहे, तर वणीच्या सप्तशृंगी देवीला अर्ध शक्तिपीठ मानले जाते. या शक्तिपीठांशी संबंधित आख्यायिका भक्तांच्या श्रद्धेत अधिकाधिक भर टाकतात. साडेतीन शक्तिपीठांचे ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व जाणून घेणे प्रत्येक भक्तासाठी आवश्यक आहे. या स्थळांना भेट देणे म्हणजे देवीच्या कृपेचा अनुभव घेणे आणि आपल्या धार्मिक जीवनाला प्रेरणा देणे. हा ब्लॉग या साडेतीन शक्तिपीठांचे स्थान, महत्त्व आणि भक्तगणांमध्ये त्यांचे आध्यात्मिक महत्त्व कसे पसरवते याचा एकत्रित अभ्यास सादर करतो. चला, देवीच्या कृपेचा अनुभव घ्यायला सज्ज होऊया. साडेतीन शक्तिपीठांचा इतिहास. साडे साडेतीन शक्तिपीठांचा इतिहास हा हिंदू धर्मातील देवी सतीच्या आख्यायिकेशी जोडलेला आहे. पुराणकथानुसार दक्ष प्रजापती यांनी आयोजित केलेल्या यज्ञात भगवान शिवाचा अपमान झाल्यामुळे देवी सतीने यज्ञवेदीत उडी घेतली आणि आपले जीवन संपवले. तर भगवान शिव सतीच्या मृतदेहाला खांद्यावर घेऊन प्रलयंकारी तांडव नृ नृत्य करू लागले. या स्थितीमुळे संपूर्ण विश्व विनाशाच्या मार्गावर आले. देवतांनी भगवान विष्णूला प्रार्थना केली की त्यांनी सतीच्या मृतदेहाचे तुकडे सुदर्शन चक्राने केले. सतीचे शरीर एकशे आठ भागांमध्ये विभाजित झाले आणि ज्या ज्या ठिकाणी तिच्या शरीराचे तुकडे पडले तेथे शक्तिपीठे स्थापन झाली. या शक्तिपीठांमध्ये देवीच्या विविध रूपांची उपासना केली जाते. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठे या व्यापक आख्यायिकेचा भाग आहेत.
कोल्हापूरची तु महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका देवी आणि वणीची सप्तशृंगी देवी ही साडेतीन शक्तिपीठे आहेत. या शक्तिपीठांचा इतिहास भक्तांच्या श्रद्धेचा आधार आहे आणि त्यांचे सांस्कृतिक महत्त्वही मोठे आहे. शक्तिपीठे ही केवळ धार्मिक स्थळे नसून ती भक्तांच्या श्रद्धा आणि परंपरेचे प्रतीक आहेत. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांचे त्यांचे महत्त्व जाणून घेऊया. पहिलं आहे श्री महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूर. महत्त्व: कोल्हापूरची महालक्ष्मी देवी ही करवीर न करवीर निवासिनी म्हणून ओळखली जाते. ती धन, समृद्धी आणि वैभवाची देवी मानली जाते. या मंदिराला दक्षिण काशी असेही म्हणतात. ठिकाण कोल्हापूर शहर, महाराष्ट्र. विशेषतः देवीची मूर्ती स्वयंभू असून काळ्या दगडात कोरलेली आहे. येथे दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. ते येथेच श्री दत्तात्रय हे भिक्षेसाठी येतात आणि येथील अन्न ग्रहण करतात अशी आख्यायिका आहे. जवळ असलेली पर्यटन स्थळे: रंकाळा तलाव, शाहू पॅलेस, शालिनी पॅलेस, बिनखांबाचा गणेश मंदिर, ज्योतिबा मंदिर, पन्हाळा किल्ला. दुसरं आहे श्री तुळजाभवानी मंदिर, तुळजापूर. महत्त्व: तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या देवीची उपासना केली होती. ठिकाण तुळजापूर, उस्मानाबाद जिल्हा. विशेषतः देवीने कुकरासुराचा वध केला होता अशी आख्यायिका आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज येथे दर्शनाला येत असत असा इतिहासात उल्लेख देखील आहे. जवळ असलेली पर्यटन स्थळे: मंदिराच्या आवारात असलेला श्री सिद्धिविनायक मंदिर, गोमुख तीर्थ, खंडोबा मंदिर अशी लहान मोठी मंदिरे आहेत. तिसरं आहे श्री रेणुका देवी मंदिर, माहूर. महत्त्व: रेणुका देवीला जगदंबा दे असे मानले जाते. ती आदिशक्तीचे स्वरूप आहे. ठिकाण माहूरगड, नांदेड जिल्हा. विशेषतः रेणुका देवीला यमाई आणि एकवीरा या नावांनीही ओळखले जाते. भगवान परशुरामाची माता असलेली रेणुका माता, तिला एकवीरा, यल्लम्मा अशी अनेक नावांनी संबोधले जाते. तर जवळ असलेली पर्यटन स्थळे: माहूरगड येथे आपला दत्त मंदिर, अनुसया माता मंदिर हे पाहायला मिळतात. चौथं आहे श्री सप्तशृंगी देवी मंदिर, वणी हे अर्धश अर्धशक्तिपीठ.
महत्त्व. सप्तशृंगी देवी ही महिषासुरमर्दिनी म्हणून प्रसिद्ध आहे. ती अठरा हातांची देवी आहे. ठिकाण वणी हे नाशिक जिल्हा येथे आहे. विशेषता. देवीची मूर्ती स्वयंभू असून अठरा भुजा स्वरूपात आहे. जवळ असलेले ठिकाणे. गडावर आपल्याला शिवालय तलाव तसेच येथे प्राचीन गणेश व शिवमंदिर देखील पाहायला मिळते. येथे आपल्याला पायऱ्याने किंवा रोपवेच्या सहाय्याने देखील जाता येते. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांमध्ये साजरे होणारे सण आणि उत्सव. तर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांमध्ये विविध सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. हे सण भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक असून या काळात शक्तिपीठांमध्ये विशेष पूजा अर्चा आणि धार्मिक विधी होतात. खाली खाली काही प्रमा खाली काही प्रमुख सण आणि उत्सवांची माहिती आपण बघूया. पहिला सण आहे नवरोत नवरो नवरात्र उत्सव, नवरात्री म्हणजे नवरात्री. महत्त्व. नवरात्र हा देवीच्या उपासनेचा सर्वात मोठा सण आहे. या काळात शक्तिपीठांमध्ये नऊ दिवस विशेष पूजा, आरती व भजन आयोजित केले जातात. ठिकाण. सर्व साडेतीन शक्तिपीठांमध्ये नवरात्र मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दुसरा उत्सव आहे कोजागिरी पौर्णिमा. महत्त्व. कोजागिरी पौर्णिमा या दिवशी देवीची विशेष पूजा केली जाते. भक्तगण देवीच्या कृपेची प्रार्थना करतात. ठिकाण कोल्हापूर, तुळजापूर, माहूर व वणी येथे विशेष कार्यक्रम होतात. ति तिसरा उत्सव आहे चित्रोत्सव. महत्त्व. चैत्र महिन्यात देवीच्या उपासनेला विशेष महत्त्व असते. या काळात शक्तिपीठांमध्ये मोठ्या प्रमाणावर भक्तगणांची गर्दी होते. ठिकाण. सर्व शक्तिपीठांमध्ये चैत्र उत्सव साजरा केला जातो. चौथा आहे विजयादशमी म्हणजे दसरा. महत्त्व. दसऱ्याच्या दिवशी देवीच्या विजयाचे प्रतीक म्हणून विशेष पूजा केली जाते. ठिकाण. शक्तिपीठांमध्ये दसऱ्याला भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. पाचवा आहे वार्षिक यात्रा, वार्षिक जत्रा. महत्त्व.
प्रत्येक शक्तिपीठाची वार्षिक जत्रा ही स्थानिक भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. या जत्रामध्ये धार्मिक विधीबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमही होतात. धन्यवाद.